प्रचाराच्या तोंडावर सुधीर कस्तुरींना वाढता प्रतिसाद, परगावी असलेले सांगलीकरही मतदानासाठी येणार. प्रचार सुरू होण्याच्या अगदी तोंडावर प्रभाग क्रमांक चौदामध्ये परिवर्तनाची लाट अधिक तीव्र होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. लोकवर्गणीतून उभे राहिलेले उमेदवार सुधीर कस्तुरी यांना केवळ प्रभागातूनच नव्हे तर परगावी कामानिमित्त वास्तव्यास असलेल्या सांगलीतील रहिवाशांकडूनही मोठा पाठिंबा मिळत आहे. परगावी असलेले अनेक नागरिक संपर्क साधून सुधीरच्या प्रेमापोटी आणि त्याने केलेले काम पाहून आम्ही खास मतदानासाठी सांगलीत येणार आहोत असे सांगत आहेत. इतकेच नव्हे तर काही व्यक्तींनी आपल्या परीने किरकोळ आर्थिक मदतही पाठवून या परिवर्तनाच्या लढ्याला हातभार लावला आहे. दरम्यान गावभाग येथील विनायक कट सलून यांनी उमेदवार सुधीर कस्तुरी यांचे कोणताही मोबदला न घेता केस कटिंग व हेअर कलर करून सामाजिक जाणीवेचा आदर्श घालून दिला. हे सगळं सुधीरच्या प्रेमापोटी केलं एवढंच समाधान पुरेसं आहे, असे सांगत सलूनचे संचालकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. उद्यापासून प्रचाराला सुरुवात होत असताना नागरिकांकडून मिळणारा हा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रभागात बदल हवा आहे ही भावना केवळ घोषणेत न राहता कृतीत उतरल्याचे स्पष्टपणे दाखवून देत आहे. प्रभाग क्रमांक चौदामध्ये ही निवडणूक सर्वसामान्यांच्या सहभागातून घडणाऱ्या परिवर्तनाची नवी ओळख ठरत असल्याची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे.